साध्या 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 गवताच्या फुलण्याला सुख म्हटले मी. साध्या गवताच्या फुलण्याला सुख म्हटले मी. सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले मी. साध्या गवताच्या फुलण्याला सुख म्हटले मी. अवती भवती अवती भवती झगमगती नक्षत्रे होती. अवती भवती झगमगती नक्षत्रे होती, नक्षत्रे होती, नक्षत्रे होती. पण पण वातीच्या पाजळण्याला सुख म्हटले मी. सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले मी. लोक भेटले, लोक भेटले डोंग्यावरती तहानलेले. लोक भेटले डोंग्यावरती तहानलेले. लोक भेटले डोंग्यावरती तहानलेले, तहानलेले, तहानलेले. अन छपराच्या पाझरण्याला सुख म्हटले मी. सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले मी. ते हिरवे, ते हिरवे हंगाम फुलांचे ज्याचे त्याला, ते हिरवे हंगाम फुलांचे ज्याचे त्याला, ज्याचे त्याला, ज्याचे त्याला.
हाती हाती उरल्या पाचोळ्याला सुख म्हटले मी. सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले मी. ज्यांच्यासाठी कापरापरी जळलो विझलो, ज्यांच्यासाठी कापरापरी जळलो विझलो, जळलो विझलो, जळलो विझलो, त्या त्या दोस्तांच्या ठोकरण्याला सुख म्हटले मी. सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले मी. अजून आहे, अजून आहे जमीन माझ्या पायाखाली, अजून आहे जमीन माझ्या पायाखाली, अजून आहे जमीन माझ्या पायाखाली, पायाखाली, पायाखाली. ठेच लागुनी, ठेच लागुनी सावरण्याला सुख म्हटले मी. साध्या गवताच्या फुलण्याला सुख म्हटले मी. सहज भेटलेल्या जगण्याला सुख म्हटले मी, सुख म्हटले मी, सुख म्हटले मी.